बहुजनांना न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी सामाजिक एक लढा, बहुजन माझा. इस्लामपूर येथे शिवसेना रिपब्लिकन सेना उमेदवार मुलाखतीस उत्स्फूर्त प्रतिसाद. इस्लामपूर तालुका वाळवा येथे शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना आनंदराज आंबेडकर यांच्या आगामी नगरपरिषद व नगरपंचायत निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीचा भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या मुलाखतींना इस्लामपूर, आष्टा, पलूस आणि शिराळा या चारही नगरपरिषद व नगरपंचायत क्षेत्रातील शेकडो इच्छुकांनी उपस्थिती दर्शवली. या उपस्थितीमुळे दोन्ही पक्षाच्या युतीला भक्कम जनाधार मिळत असल्याचे चित्र दिसून आले आहे. या मुलाखतीमधून युतीच्या माध्यमातून मजबूत संघटन उभे राहत असून आगामी निवडणुकीत सत्ता स्थापन होण्याची चिन्हे दिसू लागली आहेत. शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना यांच्यातील समन्वय व एकजूट या मुलाखतीमधून स्पष्टपणे जाणवली. कार्यक्रमास रिपब्लिकन सेनेचे पक्ष निरीक्षक व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉक्टर शंकरदादा माने, जिल्हा अध्यक्ष सांगली, माननीय उमर फारुख ककमरी, पश्चिम महाराष्ट्र सचिव, माननीय संजय देखणे, महाराष्ट्र नेते, माननीय महेश शिवशरण, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष, माननीय सुभाष शिंगे, पश्चिम महाराष्ट्र संघटक, माननीय बाबासाहेब कामत, जिल्हाध्यक्ष कोल्हापूर हे उपस्थित होते. तसेच वाळवा तालुक्यातील स्थानिक पदाधिकारी अमर माने, अमोल कांबळे, संदीप धुमाळे, अशोक काटे, विनोद कांबळे, दिनकर बोकणे, ॲडव्होकेट अमित वेटम, मानतेश कांबळे, बाशा बागवान आणि प्रशांत कदम यांनीही सक्रिय सहभाग नोंदवला. या मुलाखतीमधून शिवसेना शिंदे गट आणि रिपब्लिकन सेना युतीची ताकद अधिक दृढ होत असल्याचा विश्वास सर्व पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाने इस्लामपूर परिसरातील राजकीय वातावरणात नवचैतन्य निर्माण केले असून युतीचा विजय निश्चित असल्याची भावना कार्यकर्त्यांमध्ये दिसून येत आहे. बहुजन माझा चॅनलला क्लिक करून बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.